आज आपण खूपच सोपी रेसिपी करणार आहोत, जे घरातच अवेलेबल साहित्य असेल त्या साहित्यापासून बनवणार आहोत. गव्हाचं पीठ आणि रव्यापासून ही आपण रेसिपी बनवणार आहोत. खूप सोपी आहे आणि खूप हेल्दी पण आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि लहान मुलाच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर नक्की करून बघा, खूपच छान झाली होती. तर बघा, इथे अर्धी वाटी रवा घेतला आहे मी. हे रवा चाळून घ्यायचा आहे. पहिल्यांदा मी चाळून घेतला आहे आणि नंतरच वापरायचा आहे. एक वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, हे सुद्धा चाळून घेतलं आहे आणि हे छान आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, इथं मिक्सरमधून मी छान बारीक करून घेतलं आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. आता इथे हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक घेतला आहे मी. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. मिरच्या, कोथिंबीर धुवूनच वापरायच्या आहेत. बघू शकता, हे छान व्यवस्थित बारीक करून झालेलं आहे. जास्त बा जास्त पण बारीक केलं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. तर इथे मी एक काकडी घेतली आहे. काकडीचा वरचा भाग काढून घ्यायचा आहे आपल्याला, पण मी इथं सालासकट काकडी वापरत आहे. जर तुम्हाला जर साल आवडत नसतील तर तुम्ही काढून सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला ही बारीक जास्त बारीक खिसून घ्यायची नाहीये, थोडीशी जाडसरच खिसून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने करायचं आहे. बघू शकता, हे आपलं खिसून झालेलं आहे. आता मी इथे थोडीशी मेथी घेतली आहे. मेथी पण आपल्याला छान बारीक बारीक कापून घ्यायची आहे. मेथी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली होती. आता ही हिरवीचं हिरव्या मिरचीचं वाटण आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे काकडीमध्ये आणि हिर आणि मेथी पण घेतली आहे. बघू शकता, हे सगळं आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की करून बघा आणि खायला पण खूप मस्त असतात. आणि लाईक पण करा, शेअर पण करा. आता इथे याच्यात थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि हे पाणी या पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ छान व्यवस्थित आपण जसं भजे भजे बनवतो ना तसंच आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. तर बघू शकता, आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. खायचा सोडा वगैरे टाकायची गरज नाही, असंच आपलं खूप छान तयार होतोय रेसिपी. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, ह्याच पद्धतीने तुम्ही पण करायचं आहे. पाच ते सात मिनिटात हे बनवून तयार होते. तुम्ही पण नक्की करून बघा. आता मी दहा मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. दहा मिनिटं झालेले आहेत. पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं छोटा पॅन घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं पहिल्यांदा तेल टाकलं होतं, नंतर थोडंसं पाणी टाकलं आहे. तर आपल्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. बघू शकता, तर हे आता हे पीठ पण याच्यावर टाकलं आहे मी. हे छान व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे.
तुम्ही ह्या पद्धतीनं म्हणजे कोणत्याही पद्धतीने करा तुम्ही. पहिल्यांदा थोडंसं तेल टाकायचं, गॅस कमी ठेवायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि पुसून घ्यायचं छान आणि मगच हे पीठ टाकायचं. म्हणजे आपल्या नॉनस्टिकचा तवा जरी नसेल तुमच्याकडे तरी हे पीठ तव्याला चिटकणार नाही. तर वरून थोडंसं तेल टाकलं आहे. तुम्ही याच्यावरती थोडीशी तीळ पण टाकू शकता जर आवडत असतील तर. मी इथं तीळ टाकले नाहीत, बघू शकता. आता ह्याच पद्धतीनं दोन्ही साईडने आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आतून नाही तर फुल गॅस केला ना आतून कच्चा राहू शकतो. बघू शकता दोन्ही साईड छान भाजलेली आहे. आता एका साईडला आपल्याला रेड चिली सॉस लावत आहे मी. तुमच्याकडे टोमॅटो केचप असेल तर ते सुद्धा लावू शकता तुम्ही. आणि थोडंसं मेयोनीज घेतलं आहे ते सुद्धा आपण छान पसरून घेऊया. जर तुमच्याकडे टोमॅटो टोमॅटो केचप किंवा मेयोनीज वगैरे नसेल ना, असंच
थोडंसं चीज पण घेतलं आहे, तुम्ही कोणतंही चीज घेऊ शकता. याच्यावर टाकायचं, छान खिसणीने खिसून टाकायचं आहे.
आणि सगळीकडे छान पसरून घ्यायचं आहे. आणि याच्यावर थोडंसं चिली फ्लेक्स टाकूया, म्हणजे टेस्ट अजून छान येते. बघू शकता तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता आता हे फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघू शकता हे तयार आहे आपलं. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. खरंच खूप मस्त झाले होते, तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. आणि हे टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता, खूप छान लागतात. रेसिपी नक्की ट्राय करा, बघू शकता. आणि गरमागरमच खायचे, खूप छान लागतात. Okay bye. Recipe कशी वाटली नक्की सांगा.